नमस्कार मित्रांनो, आपणास आजचा दिवस शुभ जावो. सुंदर दिवसासाठी, सुंदर जीवनासाठी सुंदर सुविचार महत्त्वाचेच असतात ना? असा सुंदर सुविचार आज मी आपणास सांगतो आहे. त्यापूर्वी एक विनंती मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली असणाऱ्या लाईक बटनास क्लिक करा. आपल्या इतर मित्रांनाही सुंदर सुविचार ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेअर या बटनावर क्लिक करून शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास व्हिडिओ खाली असणाऱ्या सबस्क्राईब या लाल बटनास क्लिक करा व त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. चला तर मग ऐकूया आजचा सुंदर सुविचार. मित्रांनो, ज्याने कधीही चूक केली नाही, ज्याने कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन काही करण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने कधीही नवीन काहीही करण्याचा प्रयत्न केला नाही. धन्यवाद मित्रांनो.